राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून पूर्णविराम देण्यात आला असून असा कोणताही प्रस्ताव किंवा चर्चा नेत्यांच्या पातळीवर सुरू नसल्याचं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी गेल्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं विधान करून राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल 13 रोजी रात्री पक्षांच्या आमदारासोबत झालेल्या बैठकीत अशी कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नये अशा स्पष्ट शब्दात आमदारांना सांगितलंय. पक्षांचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी अशी कोणतीही चर्चा झालेली नसल्याचं सांगितलंय. तसेच असा कोणताही प्रस्ताव चर्चेला आलेला नाही असं नमूद केलंय. या संदर्भात भविष्यात असा प्रस्ताव आल्यास पक्षाचे नेते आणि कोअर कमिटी याबाबत चर्चा करून निर्णय घेईल असं देखील त्यांनी सूचित केलंय. सध्या अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं परांजपे यांनी सांगितलंय. सध्या माध्यमांमध्ये केवळ उलटसुलट चर्चा सुरू असून त्यात कोणतेही तथ्य नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनीही अशा प्रकारच्या चर्चा सुरू नसल्याचं स्पष्ट केलंय. दोन्ही राष्ट्रवादी Congress एकत्र येण्याच्या चर्चा केवळ माध्यमांमध्ये होत असून त्या निराधार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या. या पार्श्वभूमीवर
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या बाबतीत जी चर्चा फक्त माध्यमामध्ये चालू आहे आणि या माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला या गोष्टी कळतात. माझ्या माहितीनुसार कुठेही अशा प्रकारची सध्या चर्चा चालू नाही.
काल अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये असं सांगितलं, असं सूत्रांकडून माहिती समोर येत आहे की फक्त शरद पवार गटातील अनेक लोक अजित पवारांकडे जातील म्हणून त्या शरद पवार म्हणजे तुमच्याच पक्षाकडून हे असं सगळं बातमी सोडली जात आहे की दोन्ही पक्ष एकत्रित येणार, म्हणजे जाणारे लोक थांबतील.
म्हणून मी सांगतोय की सध्या अशी कुठेही चर्चा नाही. आपल्याच माध्यमातून ही चर्चा आमच्या कानापर्यंत येत आहे.
आज महाविकास आघाडीतील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच udhavthackery यांच्या शिवसेनेचे नेते आमदार सचिन अहिर यांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे मात्र समजू शकलं नसलं तरी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे एकत्रीकरण, महाविकास आघाडी भूमिका यावर चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. मागील 4 दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी Congress एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. शरद पवार यांनी याबाबत भाष्य केल्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात हा विषय चर्चेला आला आहे. या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीची यशवंतराव चव्हाण सेंटर येथे बैठक आयोजित केली होती. यावेळी शरद पवार देखील उपस्थित होते. राष्ट्रवादीची बैठक सुरू असतानाच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे चव्हाण सेंटर येथे दाखल झाले. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्याशी तासभर चर्चा केली. काही वेळातच आमदार सचिन अहिर हे देखील पवार यांना भेटण्यासाठी सेंटरवर दाखल झाले. काही वेळ चर्चा झाल्यानंतर अहिर हे पवार यांच्या गाडीतूनच त्यांच्यासोबत सिल्वर ओक या निवासस्थानी गेले. राष्ट्रवादी एकत्रीकरण चर्चेनंतर महाविकास आघाडीत आता मात्र बैठकांचे सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.